MaharashtraLokNewsChannel. Bhajap Gangapur तालुकाध्यक्ष रवी चव्हाण हे मागील अनेक दिवसापासून लासूर परिसरामध्ये वृक्ष लागवड संदर्भात कार्यक्रम घेत आहेत. उपसंपादक योगेश पाटील निकम. आज डोणगाव तालुका गंगापूर येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे तसेच जनावराचा दवाखाना व परिसरामध्ये आज वृक्षारोपण केले. या प्रसंगी गटशिक्षण अधिकारी कापसे व केंद्रप्रमुख आधाने सर, मुख्याध्यापक पांडव सर, शिक्षक व पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक पेड माँ के नाम हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा नारा, महाराष्ट्र लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस औचित्य साधून हा कार्यक्रम घेण्यात आला. गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे लाडके आमदार प्रशांत भाऊ बंब यांच्या मार्गदर्शनाखाली रवी चव्हाण यांनी विविध गावामध्ये वृक्ष लागवडीचे कार्यक्रम घेऊन हजारो वृक्ष लागवड केली. आज डोणगावमध्ये देखील आदर्श कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने पार पडला.